हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. आजच्या मनात तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या सगळ्या काही पूर्ण होऊ देत आणि जे काही तुम्ही ठरवलं असेल ते सगळे सत्काराने लागू देत. तर चला आता आम्ही सकाळी सकाळी आज निघालेलो आहोत कुठे बाहेर. तर तुम्ही जसं की बघितलं सुरुवातीला आरू त्यांच्याजवळ ते बॅग आहे तिच्या पप्पांकडे आणि आम्ही आता कुठेतरी बाहेर निघालो. तर जास्त वेळ न ताणता मी लगेच तुम्हाला सांगूनच टाकणार आहे, कारण <clears throat> आम्ही निघालेलो आहोत khopoliला. अचानक जायचं ठरलं, म्हणजे अचानक असं नाही, जायचं होतं पण आरूची सुट्टी लागली नव्हती, त्यामुळे मग एवढ्या दिवस थांबलो होतो. तर आता तिला सुट्टी लागली, मग फायनली आम्ही निघालो. घरातून निघालो, थोडा वेळ बराच वेळ वाट पाहिली रिक्षाची आणि मग रिक्षा भेटली आणि मग आता आम्ही निघालेलो आहोत. तर बराच वेळ आम्हाला स्टॉपवरती वाट पाहावी लागली, त्यानंतर मग आम्हाला रिक्षा भेटली. म्हणजे रिक्षा भेटली होती पण ती भरलीच नव्हती, त्यामुळे थोडं आम्हाला लेट झालं. थोडं म्हणता म्हणता बराचसा लेट झाला आम्हाला बारामतीमध्ये पोहोचण्यासाठी, कारण आम्ही घरातून निघलेलो साडेआठ पावणे नऊ वाजता, आम्हाला गाडी भेटली सव्वा दहाला. दहा वाजता तर आम्ही इथे आलो आणि बारामतीमध्ये बघा इथे बस स्टँडवरती आता आम्ही बसलोय. रिक्षातून उतरलो आणि जस्ट इथे येऊन बसलोय. आता एक छान सोय झाली की आता गर्दी वगैरे नसते तिकीट काउंटरसाठी, कारण वेगवेगळे सेक्शन असल्यामुळे. तर हे बघा माझ्या पाठीमागे ते इथे तिकीट काढतायत. तर आता इथून आधी आम्ही जाणार आहोत स्वारगेटला. मग स्वारगेटसाठी बारामतीमधून विना थांबा विना वाहक ही बस असते, तर तिच्या आधी तिकीट काढावं लागते. तर चला फायनली बसलेलो आहोत बसमध्ये आमच्या आमच्या सीटवरती आणि आता खूप झोप आलेली आहे, कारण रात्री पण खूप लेट झालं होतं आणि आता पण सकाळी लवकर उठून आवरावर केलेले स्टॉलचे सगळे भांडी वगैरे घासून मग मी आले. तर चला आता झोपतो थोडा वेळ, मग भेटतो नंतर. तर फायनली स्वारगेटमध्ये उतरलो, त्यानंतर थोडंसं खाल्लं आणि नेक्स्ट आम्हाला लगेच बारामती सॉरी khopoliची रिक्षा भेटली, khopoliची बस भेटली आणि मग आम्ही फायनली खोपोलीत पोहोचलो स्टँडला. आणि आता स्टँडवरून रिक्षाने घरी पण आलेलो होतो आसरंगला. मध्ये मध्ये काही शूट नाही करता आलं कारण मनस्थितीच नव्हती तशी. तर चला पोहोचलो आम्ही. तिला परत
चालू झाला काय? हा, चालू झाला का? थांब थांब थांब, तिथेच थांब.
ते बघा आई आजारी आहे त्याच्यामुळे मग आम्ही आलो आणि ते आता सोनू भांडी घासत बसला होता, आम्ही आल्यामुळे आतमध्ये गेला. आणि बघा हे तुकडा वगैरे मामाने टाकलेला आहे आता यांच्यावरून दृष्ट काढून.
काय गाईज, तर बघा आम्ही आलोय फायनली घरी, इकडे khopoli ला पोहोचलोय.
काय म्हणतेस?
आणि काल आल्यानंतर मग नंतर काही शूट नाही करायला जमलं. संध्याकाळी पण खूप लेट झाला रात्री आम्हाला सगळं आवरायला, जेवायला वगैरे, त्यामुळे खूप लेट झाला, मग काही शूटच नाही केलं. आणि ट्रॅव्हल करून म्हणजे खूप हे झालं होतं की आता शूट करायची किंवा काय करायची इच्छाच होत नव्हती, दमलो होतो खूप, त्यामुळे मग नाही केलं. आणि आता मग फायनली आम्ही आलोय घरी. आता हा नेक्स्ट डे आहे, मी नेक्स्ट डे शूट करते. आता पण सकाळपासून आमचे चालू आहेत कामं, घरातलं आवरायचं काही ना काही. आणि ॲक्च्युली आम्ही का आलोय तर इकडे, तर आईचं झालेलं आहे ऑपरेशन, त्यामुळे मग आम्ही इकडे आलोय. आणि तिची तब्येत थोडी म्हणजे खूपच हे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेड रेस्ट सांगितलेली आहे, त्यामुळं मग म्हणजे आठ दिवस होऊन गेले. जी मी लास्ट टाइम एक पोस्ट टाकली होती की व्हिडिओ येणार नाही, थोडीशी म्हणजे सिच्युएशन नाही आहे व्हिडिओ टाकण्यासारखी, ते त्याच संदर्भात त्या दिवशीच झाला होता ऑपरेशन. त्यामुळे मग हो आठ दिवस तर आरूची एक्झाम चालू होती, त्यामुळे मला काही यायला जमलं नाही. तू का हसतेस? तर दुसरे ब्लॉगर आहेत आमच्या घरात, तुम्हाला मी नेक्स्ट व्लॉगमध्ये इंट्रोड्यूस करेल, नक्की दाखवेल. आणि आता काय काय कामं शिकायचे चाललेत ते सुद्धा दाखवेल मी नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर ॲक्च्युली तेच की आरूची एक्झाम सुरू होती, त्यामुळे मला काही यायला जमलं नाही. मग मी घरातलं आता सगळं प्रिपरेशन केलं. एक ॲक्च्युली माझं स्टॉलचं वगैरे सगळं मटेरियल सगळं व्यवस्थित ठेवावं लागलं. बरेच जे काही उरलेलं ते तर टाकूनच दिलं, कारण आता स्टॉल पण बरेच दिवस बंद राहील, कारण आता आम्ही इकडे आहोत. आणि म्हणजे आता तर बेड रेस्ट आहे पूर्ण, कधी बरे वाटेल त्यावेळेस मग मी थोडंसं तिला वाटेल स्टेबल व्यवस्थित काही जे काही करायला, कारण कुकिंग वगैरे काहीच जमत नाही, कारण टोटलीच पूर्ण हे करायचं आहे. त्यामुळे मग आता सकाळी उठल्यापासून आमचं सुरू होतं की जसं की चहा, नाश्ता वगैरे, पाणी, इतर कामं. आता स्वयंपाक अजून व्हायचं आहे, आता वाजलेले आहेत, खूपच वाजलेत, सांगण्यासारखे नाही आहेत, अजून आमचा स्वयंपाक व्हायचा आहे. तर आता आरू अनिश गेलेत बाहेर तोपर्यंत आता, आणि आई आणि बापू आमचे ते पण गेलेत हॉस्पिटलला, म्हणजे माझे वडील. आणि तिला म्हणजे रोज चेकअपला बोलवलं जातं, रोज ड्रेसिंग वगैरे आहे त्यासाठी, बँडेज वगैरे करावं लागतं त्यासाठी. त्यामुळे ते लोक आत्ताच दोघं पण गेलेत, म्हणजे आत्ता म्हणजे बराच वेळ झाला, तसं अर्धा तास होऊन गेला, आमचं बाकीचं काम चालू होतं. आणि आता ते हॉस्पिटलमधून येईसपर्यंत आता बाकीचं आवरले, आता स्वयंपाक फक्त व्हायचं आहे, तर आता आवरून घेतो. तर तेच तुम्हाला सांगायचं होतं की आम्ही अचानक काल ब्लॉग आला नाही, काल मी ट्रॅव्हलमध्ये होते, अशी पोस्ट पण टाकलेली, तर त्यामुळे नाही आला ब्लॉग. आणि आता आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. तर नेक्स्ट ब्लॉग इथून पुढचे तुम्हाला इथलेच येतील, हा बॅकग्राऊंड आहे माझ्या मागचा. तर नेक्स्ट इथून पुढचे ब्लॉग khopoliतले येतील सगळे, जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, श्री स्वामी समर्थ, भेटू लवकरच. तर चला स्टे कनेक्टेड, चॅनलवरती कनेक्टेड राहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटद्वारे नक्की कळवा. Bye bye.